नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या.
अवैध बांधकाम करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकास कोंढवा पोलीस स्टेशनने ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी. कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मलिकनगर, साईबाबा नगर, भाग्योदय नगर, मिठानगर, शिवनेरी नगर या भागात मोठ्या प्रमाणावर पुणे महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता अवैध बांधकामे करणाऱ्या बांधकाम व्यावसायिक नवनाथ महादेव माने यांच्याविरोधी पुणे मनपाकडून अनेक वेळा गुन्हे दाखल झालेले असूनसुद्धा नवनाथ माने याने परत अशा पद्धतीने अवैध बांधकाम चालू केल्याने पुणे मनपाकडून पुणे मनपा अभियंता अमोल पुंडे यांच्या तक्रारीवरून कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 107/25, महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना अधिनियम 1966चे कलम 43.52 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी नामे माननीय जिल्हा सत्र न्यायालय यांच्याकडे दाखल गुन्ह्यात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. सदर गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये नवनाथ माने याने साईबाबा नगर येथील इमारत पाडताना कोणत्याही प्रकारचे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना न केल्याने, तसेच कोंढवा भागात एक फ्लॅट अनेक लोकांना विक्री करणे, ठरलेल्या मुदतीत फ्लॅटचा ताबा न देता दमदाटी करणे अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्याने सदर गुन्ह्यात भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 125, 351, 318(4) प्रमाणे दाखल गुन्ह्यात कलम वाढ करण्यात आली होती आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सदर आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने शोध घेऊन त्याला दिनांक 2/4/2025 रोजी खडक पोलीस स्टेशन हद्दीत सध्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्यास माननीय कोर्टासमक्ष हजर केले असता माननीय कोर्टाने नवनाथ माने यास न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पुढील तपास मपूर वैरागकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस स्टेशन, पुणे हे करीत आहेत.
पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.